हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी काय बनवते आता. गॅस पेटवलं आहे, त्याच्यावर एक पातेलं ठेवलं आहे आणि 1 कप मी दूध घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला दुधामध्ये काय टाकून घ्यायचे बघा. पहिल्यांदा 1.5 चमचा आपल्याला साखर टाकून घ्यायची. फ्रेश आपल्याला असं सकाळ सकाळ फ्रेश वाटतं ना, त्यासाठीच ही रेसिपी आहे. इथे मी 3 चमचे, छोटे चमचे इथे चहा पावडर घेतलेली आहे बघा. त्यानंतर आपल्याला इथे अद्रक किसून टाकायचे ह्याच्यामध्ये. शक्यतो अद्रक किसूनच टाका, म्हणजे अद्रकचा जास्त स्वाद त्याच्यामध्ये उतरतो. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अगदी छोटासा आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा. पुढे काय करणार आहे मी बघा. तर अद्रक किसून आपलं झालेलं आहे. त्यानंतर इथे बघा आता थोडी थोडी उकळी आलेली आहे आपल्या ह्याला. इथे मी वेलदोडे घेतलेले आहेत, विलायची ती टाकून दिली आहे आणि चमच्याने एकदा छान मी हे मिक्स करून घेते, पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये मी एक पदार्थ टाकणार आहे बघा, तुम्हाला कळेनच पुढे बघा, मी दाखवते तुम्हाला आता काय टाकणार आहे ते. तर हे छान हलवून झालेलं आहे आणि मस्त उकळी आलेली आहे बघा आपल्या चहाला. पण ह्या चहामध्ये मी एक वस्तू टाकणार आहे बघा. तर मारी बिस्किट घेतलेले आहे मी इथे. तर हे मारी बिस्किट आपल्याला काय करायचं आहे, अर्ध मारी बिस्किट ह्या चहामध्ये टाकून द्यायचे. आणि छान हलवून घ्यायचे बघा ह्यो चहा चमच्यानी. पाहू शकता चहाला मस्त उकळी आलेली आहे आणि मारी बिस्किट पण आपलं छान विरघळून गेलेलं आहे चहामध्ये. तर हे चहामध्ये आपण मारी बिस्किट टाकलं ना तर घट्टपणा येतो मैत्रिणींनो. नक्की असा चहा तुम्ही करून बघा, खूप टेस्टी होतो आणि एकदम मन फ्रेश होतं सकाळच्या पारी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली चहाची मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.